भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रविचंद्र गव्हाळे तसेच त्यांचे सर्व सहकारी शेतकरी मित्र यांच्याकडून समस्त भारतीयांना गुढीपाडवा तसेच मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी सुखी तर देश सुखी ह्या तत्वावर नेहमी झटणारी भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटना हे नेहमी शेतकऱ्यांच्या सोबत सुखात दुःखात आणि त्यांच्या हक्काच्या लढाईसाठी नेहमी मैदानात. भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रविचंद्रजी गव्हाळे तसेच त्यांचे सहकारी शेतकरी मित्र यांच्याकडून समस्त भारतीयांना पुन्हा एकदा मराठी नूतन वर्ष तसेच गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आवाज आला पाहिजे. नमस्कार, मी रविचंद्र गव्हाळे, शेतकरी शेतमजूर संघटनेचा राष्ट्रीय उपाध्यक्ष. राष्ट्रीय उपाध्यक्ष असताना आज येणाऱ्या गुढीपाडव्याच्या आणि गुढीपाडव्याच्या आणि रामजन्माच्या माझ्या संघटनेकडून व माझ्या शेतकरी बांधवाकडून सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान.